हाय हॅलो नमस्कार, कशा सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. आज मी बनवणार आहे मक्याचे पकोडे. हे बघा, मी मका घेतलेला आहे एक, त्याला सोलून घेतलेली आहे. आणि हे बघा बटाटे घेतलेले आहेत चार पाच, मी शिजवून उकडून घेतलेले आहेत. आणि हे बघा एक कांदा घेतलेला आहे, दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, बेसन घेतलेला आहे दोन चमची, अद्रक लसूण पेस्ट घ्यायचे एक चमचा आपल्याला. तर चला आता आपण मका आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचा आहे. हे बघा मिक्सरला लावून घ्यायचा आहे. तर थोडासा आपल्याला पाणी टाकायचं आहे त्याच्यामध्ये, थोडासा किंचित, जास्त नाही टाकायचं. तर हे बघा काढून घेतलेलं आहे मिक्सरमधून तसेच, कारण मिक्सरला लावल्यावरती ते सर्व बा त्यासाठी हे बाजूला ठेवलेले आहेत. तर चला आता आपल्याला बटाटे बारीक करून घ्यायचे आहे. बघा असं बारीक करून घ्यायचं आहे. चल तर चल चला तर हे बघा आता आपण बारीक करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला हे मक्याचे दाणे घेतलेले आपण मिक्सरला लावून, तर हे बघा हे काढून घ्यायचे ह्याच्यामध्ये बटाट्यामध्ये, म्हणजे असं आपले मक्याचे पकोडे तयार होणार आहेत. तर हे बघा सर्व काढून घेतलेलं आहे मी, पाणी टाकायचं नाही आपल्याला. हे बघा तर चला कांदा टाकायचा आहे, मिरची टाकायची आपल्याला, बेसन घ्यायचं आहे, लिंबू घ्यायचा आहे अर्धा, अद्रक लसूण पेस्ट घ्यायची आपल्याला एक चमचा, आणि लागणारे आपले मसाले एक चमचा हळद घ्यायची आहे, एक चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर घ्यायची आहे, एक चमचा तिखट मिरची पावडर घ्यायची आहे, धना पावडर घ्यायची आहे एक चमचा, एक चमचा जिरा पावडर घ्यायची आहे. तर हे बघा आता मीठ घ्यायचं आहे चवीनुसार. चला तर चवीनुसार आपल्याला मीठ घ्यायचं आहे. चला तर आता आपण हे बाकी ठेवलेले ते घ्यायचे बाकी ते. तर चला आता आपण मिक्स सर्व करून घ्यायचं आहे. हे बघा असे.
सर्व मिक्स करून बघा सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. पाणी नाही टाकायचं आहे आपल्याला, त्याच्यामध्ये बटाट्याच्या ह्याच्यामध्येच आपल्याला हे करून घ्यायचे आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला आता कापलेली कोथिंबीर टाकायची आहे. कापलेली आहे कोथिंबीर ती टाकायची आहे. चला परत एकदा आपण मिक्स करून घेऊया. हे बघा असे सर्व एकत्र असं घेतल्यावरती आपण चला आता आता आपण तेल तापत ठेवूया एक साईडला. कढई घेतलेली आहे, कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. आपल्याला हे बघा मी असे गोल करून घेतलेले आहेत. चला तर हे बघा आता आपल्याला पकोडे बनवायचे आहेत. तर हे बघा असे घ्यायचे पकोडे बनवायला असे हातात आणि असं गोल करायचं आहे. बघा मस्त असे पकोडे एकदम भारी वाटतात खायला. मी आता सात वाजता सुटून आता आलेली आहे घरी. तर मुलांसाठी एवढे मेहनत करावी लागते, काय करणार, बारा तास जॉब करून घरी आल्यावरती पण आराम नाही भेटत. बघा असे करायचे गोल आपले मक्याचे पकोडे असे पतले पतले करायचे, म्हणजे ते बराबर शिजतात आतमध्ये. जाडे ठेवला तर ते तसेच राहणार. हे बघा हे बघा असे लाल झाले पाहिजे, एकदम भारी.
आवडीने खातात. माझी मुलं खात नाहीत मक्या मक्याचे दाणे वगैरे, मका बिका, म्हणून मी अशी आयडिया सुचली की नाही बाबा घरी मका होता तर बोलली पडून का आहे गॅ फ्रीजमध्ये, तर बोलली चल असे केलं तर मुलं खाणार. बघा कोण
ती बारकी पोरगी आहे ती.
दे आता चालू कर. मकाईची पकोडे. तर चला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय सद्गुरू.